नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये Paush Putrada Ekadashi दोन हजार चोवीस बद्दल सांगणार आहोत आणि या दिवशी कोणते उपाय केले पाहिजेत याबद्दल देखील चर्चा करणार आहोत, जेणेकरून या उपायांचा अवलंब करून तुम्हाला जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळेल. त्यामुळे विलंब न करता आपण पुढे जाऊयात आणि पौष पुत्रदा एकादशीच्या व्रताबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. पुराणातही या एकादशीचे महत्त्व सांगितले आहे. हिंदू कॅलेंडरनुसार पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते. पहिली पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी येते, तर दुसऱ्या एकादशीचे व्रत सावन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला केले जाते. हे व्रत भगवान श्री विष्णूला समर्पित आहे आणि पौष पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यास वाजपेयी यज्ञासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार ज्यांना संतती नाही त्यांच्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानले जाते. विशेष बाब म्हणजे यावेळी पुत्रदा एकादशीचा अतिशय शुभ योग तयार होत असल्याने या व्रताचे पावित्र्य आणखी वाढले आहे. आता या क्रमाने पुढे जाऊया आणि पुत्रदा एकादशी व्रताची तारीख आणि वेळ जाणून घेऊयात. पुत्रदा एकादशी दोन हजार चोवीस तारीख आणि वेळ. यावेळी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी येत आहे. ही एकादशी अतिशय विशेष मानली जाते. विशेषतः ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा असते त्यांच्यासाठी हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यावेळी पुत्रदा एकादशीला अतिशय शुभ योग म्हणजेच शुक्ल योग तयार होत आहे. या योगात भगवान विष्णूची उपासना केल्याने सुख समृद्धी वाढते. या योगात केलेल्या कामाचे शुभ फळ मिळते. एकादशी तिथीचा प्रारंभ वीस जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होईल. तसेच एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटांनी एकादशी तारीख संपेल. उदय तिथीनुसार एकवीस जानेवारीला एकादशीचे व्रत केले जाणार आहे. पौष पुत्रदा एकादशी पारण मुहूर्त जानेवारी बावीस रोजी सकाळी सात वाजून तेरा मिनिटे ते नऊ वाजून एकवीस मिनिटापर्यंत असेल आणि कालावधी दोन तास सात मिनिटे पर्यंत असेल. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीने हे व्रत विधीनुसार पाळले तर त्याला संततीचे सुख प्राप्त होते. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने भक्ताला सर्व प्रकारच्या भौतिक सुखांची प्राप्ती होते. तसेच तो शेवटी वैकुंठ धामला जातो आणि सर्व पापांपासून मुक्त होतो. याशिवाय हे व्रत करणाऱ्यांच्या मुलांचे आरोग्यही चांगले राहते आणि त्यांचे वैवाहिक जीवनही आनंदी राहते.
पुत्रदा एकादशीच्या दिवशी पुढील पद्धतीने पूजा करावी. एक. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. दोन. यानंतर पूजा कक्ष स्वच्छ करा आणि संपूर्ण घर शुद्ध करा. विष्णूची मूर्ती मंदिरात स्थापित करा. त्यानंतर शंखात पाणी घेऊन मूर्तीला अभिषेक करावा. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये जय श्री राम, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. उद्याच्या एकादशीला तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल. तीन. भगवान विष्णूला चंदनाचा तिलक लावावा. तांदूळ, फुले, अबीर, गुलाल, अत्तर इत्यादींनी पूजा करून मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. चार. या दिवशी शक्य असल्यास पिवळे वस्त्र परिधान करून पूजा करावी आणि भगवान विष्णूला पिवळे वस्त्र अर्पण करावे. पाच. श्री हरी विष्णूला आवळा, लवंग, लिंबू, सुपारी सोबत हंगामी फळे अर्पण करा. यानंतर गाईच्या दुधापासून बनवलेली खीर अर्पण करावी. तुळशीला नैवेद्यात अवश्य ठेवावे, कारण तुळशी भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे. सहा. यानंतर आरती करून पुत्रदा एकादशीची कथा वाचावी, कारण त्याशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते. सात. या दिवशी शुक्ल योग तयार होत आहे. अशा स्थितीत मंदिरात जाऊन श्री हरी हरची पूजा करावी आणि एकादशीच्या रात्री भगवान विष्णूचे भजन कीर्तन करावे आणि नकळत झालेल्या चुकांची किंवा पापाची श्री हरी विष्णूंकडे क्षमा मागावी. आठ. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांना भोजन द्यावे. यानंतरच उपवास सोडावा. पुत्रदा एकादशीची व्रत कथा. पुत्रदा एकादशीचे महत्त्व स्वतः भगवान श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिर यांना सांगितले होते. पौराणिक कथेनुसार एका नगरात सुकेतुमान नावाचा राजा राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव शैव्य होते. राजा आणि राणीला मुले नव्हती, ज्याबद्दल तो नेहमी काळजीत असायचा. त्यानंतर त्याची गादी कोण घेईल आणि त्याच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार, श्राद्ध, पिंडदान इत्यादी कोण करणार आणि त्याची मुक्तता कोण करणार आणि आपल्या पूर्वजांना कोण संतुष्ट करणार, याची चिंता त्याला सदैव वाटत होती. या सगळ्याचा विचार करतच राजा आजारी पडू लागला. राजा एकदा जंगलात फिरायला गेला आणि निसर्ग सौंदर्य पाहू लागला. तेव्हा त्याने पाहिले की तेथे हरणे, मोर आणि इतर प्राणी आणि पक्षी आपल्या पत्नी आणि मुलांसह जीवनाचा आनंद घेत आहेत. हे पाहून तो आणखीनच अस्वस्थ झाला. तो विचार करू लागला की एवढी चांगली कामे करूनही मी निपुत्रिक आहे. तेव्हा राजाला तहान लागली आणि तो पाण्याच्या शोधात इकडे तिकडे भटकू लागला.
भटकत असताना त्याची नजर नदीच्या काठावर बांधलेल्या ऋषींच्या आश्रमावर पडली. भक्त असल्याने राजाने तेथे जाऊन सर्व ऋषींना नमस्कार केला. राजाचा साधा स्वभाव पाहून सर्व ऋषी त्याच्यावर अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याच्याकडे वरदान मागायला सांगितले. त्यावर राजाने उत्तर दिले, हे देवा, भगवंताच्या आणि संत महात्म्यांच्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे, फक्त मला मुलबाळ नाही, त्यामुळे माझे जीवन व्यर्थ आहे. हे ऐकून ऋषी म्हणाले, राजा, आज स्वतः देवाने तुम्हाला विशेष आशीर्वाद देऊन इथे पाठवले आहे. आज पुत्रदा एकादशी असून या एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने करावे. असे केल्याने तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. ऋषींचे हे ऐकून राजाने ते व्रत व नियमानुसार पाळले. स्वदशीच्या दिवशी उपवास सोडावा. काही दिवसांनी राणी गरोदर राहिली आणि तिने एका तेजस्वी आणि यशस्वी पुत्राला जन्म दिला आणि शेवटी राजाला मोक्ष प्राप्त झाला. त्यामुळे या व्रताचे महत्त्व अनेक पटींनी वाढले. पुत्रदा एकादशीच्या दिवशी पुढील सोपे उपाय करा. एक. पुत्रदा एकादशीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखात दूध टाकून भगवान विष्णूंचा अभिषेक करावा. तसेच भगवान विष्णूला पिवळ्या फुलांचा हार चढवावा आणि श्री हरींच्या कपाळावर चंदनाचा तिलक लावल्यास विशेष फलदायी ठरते. असे केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि त्यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. दोन. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी मंदिरात गहू किंवा तांदूळ दान करावे असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. असे केल्याने निपुत्रिक दाम्पत्याला संतती प्राप्त होते आणि मुलाला दीर्घायुष्य मिळते असे मानले जाते. तीन. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. अशा वेळी या विशेष दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे असे केल्याने भक्त मोठ्या आजारांपासून मुक्त होतो आणि निरोगी राहतो. चार. सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी या एकादशीच्या व्रताला घरी तुळशीचे रोप लावा आणि दररोज शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि तिची सेवा करा. पाच. तुमच्या मुलाच्या सुख आणि दीर्घायुष्यासाठी पुत्रदा एकादशीच्या व्रताला ओम नमो भगवते नारायणाय या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास आपण हा व्हिडिओ आपल्या कुटुंबात नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.